नमस्कार, Marathi Jevan Aplya Ghari या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं मी पुन्हा एकदा मनापासून स्वागत करते. तर आज आपण घेऊन आलो आहोत एक नवी टिप. म्हणजे काय आहे तर रात्री झोपण्यापूर्वी नाईट क्रीम आपण लावतो, तर क्रीमऐवजी फक्त ही गोष्ट जर लावली ना तर चेहऱ्याला आपल्या खूप फायदा होईल. आता हे काय आहे ते आपण बघूया. तर उन्हाळ्यात आपण डोळ्यांना त्रास होऊ नये म्हणून सनग्लासेस, केस खराब होऊ नयेत म्हणून स्कार्फ, तसेच त्वचा टॅन होऊ नये म्हणून फुल स्लीव्हचे कपडे घालतो. त्यामुळे उन्हाळ्यात आपण इतर गोष्टींची काळजी घेत असतानाच चेहऱ्याकडे लक्ष देणे विसरून जातो. त्यामुळे अनेकदा चेहरा चमकदार दिसण्यासाठी आपल्यातील अनेक जण नाईट क्रीमचा वापर करतात. नाईट क्रीम त्वचेला मॉइश्चराईज करते, ज्यामुळे त्वचा गुळगुळीत होते. पण बाजारात वेगवेगळ्या ब्रँडच्या नाईट क्रीम दिसतात. या नाईट क्रीममध्ये अनेक प्रकारची रसायने असतात जी त्वचेला हानी पोचवतात. तर मग आपल्याला प्रश्न पडला असेल की अशा परिस्थितीत नक्की चेहऱ्याला लावायचे तरी काय? त्यावर एक सुरक्षित पर्याय म्हणजे aloe vera gel. Aloe vera gel नैसर्गिक आहे, ज्यामुळे त्वचेवर त्याचे कोणतेही दुष्परिणाम होत नाहीत. तसेच उन्हाळ्यात याचा वापर करणे फायदेशीर ठरते. तर उन्हाळ्यात रात्री झोपताना ॲलोवेरा जेलचा वापर केल्याने काय होते याबद्दल आता आपण जाणून घेऊया. तर नाईट क्रीम म्हणून ॲलोवेरा जेल वापरण्याचे फायदे पुढीलप्रमाणे आहेत. पहिला आहे त्वचा हायड्रेटेड दिसते. उन्हाळ्यात त्वचा हायड्रेटेड ठेवणे हे देखील खूप महत्त्वाचे आहे. झोपण्यापूर्वी चेहऱ्याला ॲलोवेरा जेल लावल्याने त्वचेला हायड्रेशन मिळते, त्यामुळे त्वचा मॉइश्चराईज राहते आणि दुसऱ्या दिवशी चमकदारही दिसते. दुसरं आहे त्वचा मऊ आणि गुळगुळीत होते. म्हणजेच काय, ॲलोवेरा जेल त्वचेला मऊ आणि गुळगुळीत ठेवण्यास देखील मदत करते. जेव्हा आपण रात्री झोपताना ॲलोवेरा जेल लावतो तेव्हा त्वचा हायड्रेटेड आणि निरोगी राहते, त्यामुळे त्वचेचा पोत सुधारतो, ज्यामुळे त्वचा मऊ आणि गुळगुळीत होऊ लागते. तिसरं आहे त्वचा चमकणारी दिसते. म्हणजेच उन्हाळ्यात सूर्यप्रकाशामुळे त्वचेचा निस्तेजपणा वाढतो, त्यामुळे काळे डाग आणि टॅनिंग देखील होऊ लागते. या समस्या त्वचेची चमक कमी करतात. पण झोपण्यापूर्वी ॲलोवेरा जेल लावून तुम्ही त्वचेची हरवलेली चमक परत आणू शकता. त्यात हायड्रेटिंग गुणधर्म असतात जे त्वचेला उजळण्यास मदत करू शकतात. चौथा आहे मुरुमे कमी करण्यास मदत करतात. उन्हाळ्यात त्वचेवर घाम आणि तेल वाढल्यामुळे मुरुमे देखील येऊ लागतात. या समस्यांवर ॲलोवेरा जेल रामबाण उपाय ठरतो. ॲलोवेरा जेलमध्ये अँटीबॅक्टेरियल आणि अँटी इन्फ्लमेटरी आणि अँटीफंगल गुणधर्म असतात, जे त्वचेतील बॅक्टेरिया नियंत्रित करतात आणि संसर्गाचा धोका कमी करतात, ज्यामुळे मुरुमांच्या समस्येला प्रतिबंध होतो. पाचवा आहे सुरकुत्या कमी करण्यास मदत होते. म्हणजे ॲलोवेरा जेल चेहऱ्यावरील सुरकुत्या आणि बारीक रेषा कमी करण्यास मदत करतात, त्यामुळे त्वचा हायड्रेटेड आणि मॉइश्चराईज राहते, ज्यामुळे त्वचेवरील सुरकुत्या आणि बारीक रेषा टाळता येतात. त्यामुळे त्वचेचा कोरडेपणा कमी होतो आणि त्वचेचे आरोग्य सुधारण्यास मदत होते.
तर नाईट क्रीमऐवजी ॲलोवेरा जेल देखील वापरले जाऊ शकते. ॲलोवेरा जेल त्वचेशी संबंधित समस्या म्हणजे काळे डाग, त्वचेचा निस्तेजपणा कमी होण्यास, त्वचेच्या नवीन पेशी तयार करण्यास मदत करतात. तर अशा प्रकारे तुम्ही रात्री झोपताना ॲलोवेरा जेल वापरू शकता. याचे अनेक फायदे आहेत. तर ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर मला कमेंट करून नक्की कळवा आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तोपर्यंत धन्यवाद.